अमरावतीच्या गुरुकुंज मोझरी येथील दासटेकडी जवळ कोळशाच्या ट्रकला अचानक आग लागलेली आहे. भीषण आग लागल्याचं कळतंय आणि आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या 3 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, गेल्या 15 मिनिटांपासून आग विझवण्यासाठी आटोकाट प्रयत्न सुरू आहेत. तर कोळशाला आणि ट्रकला लागलेल्या आगीमध्ये सुदैवाने जीवितहानी झालेली नाहीये, मोठा अनर्थ टळलेला आहे. आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अनिरुद्ध, काय अधिक माहिती मिळते?
नक्कीच आता जर पाहिलं तर अमरावतीच्या दास टेकडीवरती जो आहे तो एक कोळशाचा ट्रक वाहून जात होता आणि त्या ट्रकला जी आहे ती अचानक आग लागलेली आहे. सध्या जर पाहिलं तर अमरावती जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उन्हाचा जो आहे तो पारा वाढलेला आहे आणि अशामुळे आता या आगीच्या घटना ज्या आहेत त्या समोर येत आहे. त्यामुळे खबरदारी घेण्याचं आवाहन जे आहे ते करण्यात येत आहे. मात्र आता सध्या जर पाहिलं तर गेल्या 15 ते 20 मिनिटांपासून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम अग्निशामक दलाच्या वतीनं सुरू होतं. ही आग आता नियंत्रणात आणलेली आहे आणि आता यामध्ये सुदैवानं कुठलीही जीवितहानी झालेली नाही. मात्र अशा प्रकारे हायवेवरती अशा आग ज्या आहे ते लागत आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात खबरदारी घेण्याचं आवाहन सध्या करण्यात येत आहे.
नक्कीच, धन्यवाद अनिरुद्ध तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण पाहतोय कशा प्रकारे ही भीषण आग लागलेली आणि ही आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या 3 गाड्या या घटनास्थळी दाखल झाल्या.